अरे ती पळत नाहीत आपली.
अरे ही माहीत
चल.
खायत नाही, जे खाईना झाले ती.
फोटो काढायला म्हटलं ती राहते.
राहत नाही की नाही बाळा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला गावचा निसर्ग या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी निघालो बर्गेवाडी येथे आणि बर्गेवाडी येथे खिल्लार गायींचे प्रदर्शन आहे. चला तर पाहूया खिल्लार गायींचे प्रदर्शन. आपल्या भागामध्ये प्रथमच खिल्लार गायींचे प्रदर्शन भरवण्यात आलेले आहे. चला तर पाहूया. झालं करून गेलो की इथनं.
नाही नाही ते काय.
चला बाहेर बाहेर सगळे, चला बाहेर या, चला बाहेर. हे रोहन इकडे, हे रोहन ती जरा हातून तिथे हे थोडं काढ. नाही निघत नाही, थांब.
बाहेर वाडा.
मालक नवीन आहे ना?
स्पर्धकांना विनंती आहे, निकाल ह्यो इथल्या इथेच इथल्या इथेच जाहीर करणार. प्रथम क्रमांकास लाल, द्वितीय क्रमांकास पिवळे आणि तृतीय क्रमांक हिरवे फुल बांधण्या इथल्या इथेच येईल. ही निवड झाल्यानंतर दोन जाती व चार जाती गायगट निवड होणार आहे. ते टोकन क्रमांक सांगतो, त्यांनी तयार व्हायचा आहे. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठ्ठेचाळीस यांनी सर्वांनी तयार राहायचं आहे.
हो हो हो.
व्यसन सोड की रे, एक दोन कोणतरी.